नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वेगळ्या प्रकारची अंडा बिर्याणी दाखवत आहे, ती तुम्ही पहा. इथे मी लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला आहे पाव किलो. हे असे तांदूळ आहेत आणि आता मी इथे दीड वाटी तांदूळ घेतला आहे आणि ते भिजत घातले आहे. अर्धा तास इथे भिजत ठेवणार आहे. आणि तळलेला कांदा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. तो कांदा कसा चिरायचा तो तुम्हाला दाखवत आहे. असा आडवा कांदा घ्याय कांदा घ्यायचा आणि त्याचे स्लाईस करायचे आणि सुट्टी करून घ्यायचे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं आहे, ते तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या. आणि कढई ठेवली आहे आणि त्यात तेल घातलं आहे. हा असा कांदा मी सगळा कापून घेतला आहे. कडकडीत तेलामध्ये हा कांदा घालून फ्राय करून घ्यायचा आणि हा कांदा अर्धा हे झाल्यानंतर लगेच काढायचा, कारण काढून झाल्यानंतर पण त्याची प्रोसेस चालू राहते. आणि असा मी हा कांदा फ्राय करून घेतला आहे. आणि इथे आता मी भात बनवून घेत आहे. पाणी उकळत ठेवलं आहे कढईमध्ये आणि इथे मी लवंग, चक्रीफूल, दालचिनी, दोन हिरव्या लवंगा, जिरं, सात आठ काळी मिरी, जावेत्री, काळी मिरी, तमालपत्र, दालचिनी दालचिनी घेतली आहे आणि ते दोन तमालपत्र घेतले आहे. आणि आता हे उकळत्या पाण्यात मी घालत आहे, म्हणजे ह्याचा सगळा फ्लेवर भातामध्ये उतरेल. आता पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता मी ते भिजत घातलेला तांदूळ त्यातलं पाणी काढून टाकलं आहे आणि आता मी ह्यामध्ये घालत आहे. ह्यामध्ये तुम्ही मीठही घालायचं आहे एक चमचा. आणि हा भात ऐंशी नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण नाही शिजवून घ्यायचा आहे.
आता इथे मी
दहा चमचे घरी बनवलेलं दही घेतलं आहे आणि याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली आहे आणि भाजलेल्या धन्याची पावडर टाकली आहे. आणि इथे तिखट मसाला, काश्मीरी मसाला, तशीच हळद आणि इथे मी बिर्याणी मसाला घातला आहे. आणि इथे थोडं चिकन मसाला घालायचा आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथे भात झाला आहे आणि मी पूर्ण आता पाणी काढून इथे साईडला काढून घेत आहे. आणि हे पाणी फेकून द्यायचं नाही आहे, नंतर आपण ह्याच्यामध्येच घालायचं आहे. इथे हळद थोडी कमी पडली म्हणून परत घालत आहे मी. आणि आता ह्यामध्ये पाणी घालून मिक्स करून घेत आहे. आता इथे मी एक वाटण करले केलं आहे. इथे मी दोन टॅमॅटो घेतले आहे, दहा बारा पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहे आणि चार आलेचे तुकडे घेतले आहेत आणि इथे थोडं काजू घेतलं आहे. आणि आता मी हे वाटून घेणार आहे पाणी न घालता. मिक्सरला अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. आणि आता हे मसाला वाटून झाला आहे. आणि इथे मी माझ्याकडे सहा अंडी होती, पण मी अजून कमी पडेल म्हणून मागवली होती. इथे असं पॅकिंग आलं आहे त्याचं, तुम्ही पाहू शकता. आणि ह्यातली मी दोन अंडी घेतली काढून. आता मी पॅन ठेवला आहे आणि तेल ते कांदा तळलेला तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये आता हा मसाला मी घालत आहे. दही आणि त्यात मसाले घालून मिक्स केलेलं हे पाणी मी आता याच्यामध्ये घालत आहे. आणि इथे तांदळाचं पाणी ठेवलं आहे. आता मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता मी इथे वाटण केलं होतं ते आता मी ह्यामध्ये घालत आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये मी पाणी घालत आहे मसाल्याचं राहिलेलं. त्यातच मी तांदळाचं पण पाणी मिक्स करून घेतलं आणि यामध्ये घातलं आहे. आणि इथे मी चार चमचे क्रीम घेतली आहे. तुमच्याकडे जर दुधाची साय असेल तर ती तुम्ही चार चमचे घालू शकता. क्रीम घातल्याने किंवा साय घातल्याने चांगली चांगली टेस्ट येते बिर्याणीला. आणि ते चांगले मिक्स करून घेतले आहे. आता इथे मी पुदिना घालत आहे. पुदिना घालते आणि नंतर इथे मी कोथिंबीर घालते.
आणि इथे आता मी चार पाच मिरच्या कट केल्या होत्या, त्या मी आता घालत आहे. आणि दोन टॅमॅटोचे मी स्लाईस केले होते ते अर्धे ह्यामध्ये घालत आहे. आणि आता इथे मी फ्राय केलेला कांदा घालत आहे. जास्त घालायचं नाही, जास्त घातल्याने भात गोड लागतो, त्यामुळे थोडं थोडंच घालायचं. आणि आता मी इथे दोन अंडी काढून ठेवली होती, ती आता मी यामध्ये फोडून या मसाल्यामध्ये मिक्स करून घेत आहे. आता इथे तुम्ही चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी मीठ घातलं आहे पण तो व्हिडिओ रेकॉर्ड झाला नाही आहे. चांगली मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी सहा अंडी बाजूला ठेवली होती, त्यातले मी आता असे अख्खे अख्खे अंडे एक एक साईडने असं फोडून घालत आहे. तुम्हाला किती अंडी पाहिजे तसे तुम्ही असे अख्खे अख्खे अंडी फोडून घाला. मी इथे प्रत्येकाला दोन अंडी असे प्रमाणे तिघांना सहा अंडी घातले आहेत. आणि आता झाकण ठेवायचं आणि थोडा वेळ शिजू द्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता हे थोडंसं पलटून घेत आहे. त्या त्या जागेवरच पलटून घ्यायचं. एक दोन मिनटंच त्याला पलटून घ्यायचं आणि मग सरळ करायचं. आणि आता परत मी सरळ करत आहे. अगदी अलगद हाताने ही करायचं आहे.
आता ह्यातले तीन अंडी मी या बाउलमध्ये काढून घेत आहे आणि थोडासा मसाला काढून घेणार आहे, कारण भाताला वरून मला लेअर द्यायची आहे तेव्हा ही अंडी ठेवणार आहे. पद्धतीची बिर्याणी केली आहे करून त्याची बिर्याणी करतो.
आपण नेहमीच उकडून अंडी
तुम्हीसुद्धा ही अशीच करून बघा, खूप टेस्टी लागते.
यावेळेला मी वेग
आता मी इथे भात बाजूला काढून ठेवला होता, त्याचा थर देत आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर भातातले मसाले काढून घेऊ शकता. आणि आता याच्यावरती तळलेला कांदा घालत आहे, पुदिन्याची पानं घातली आणि आता कोथिंबीर घालत आहे. आणि बिर्याणी मसाला थोडासा असा स्प्रिंकल करायचा आहे, जास्त नाही घालायचा आहे, थोडा थोडाच घालायचा आहे. आणि इथे चिकन मसालाही थोडं थोडं स्प्रिंकल करायचं आहे. आणि जेव्हा मी मसाला बनवला तर ग्रेव्ही त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, तो व्हिडिओ स्किप झाला आहे, तर तुम्ही त्याच वेळेला मीठ घालून घ्या. आणि आता परत इथे मी वरती भाताचा थर देत आहे. आणि आता हे टॅमॅटोचे स्लाईस इथे वरती ठेवत आहे. आणि आता राहिलेलं पुदिना आता घालून घेत आहे. आणि आता कोथिंबीर घालत आहे. आणि आता राहिलेला कांदा, फ्राय केलेला कांदा मी घालत आहे. आता ही मी बाजूला ठेवलेली अंडी आता मी ह्यावरती घालत आहे. आणि सर्व मसाला आता साईड साईडने असं घालून घ्यायचं आणि परत थोडंसं असं स्प्रिंकल करायचं आहे बिर्याणी मसाला, थोडं थोडंच करायचं आहे. आणि आता चिकन मसाला स्प्रिंकल करते.
आणि आता मी ह्यावरून दोन चमचे तूप असं घालणार आहे सगळीकडून. आणि आता थोडा वेळ झाकण ठेवलं आहे. आणि आता इथे तवा ठेवला आहे, गरम करून घेतला आहे आणि त्यावरती आता मी बिर्याणीला दम देणार आहे आणि वीस मिनटं असंच ठेवणार आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता ही अशी बिर्याणी आपली तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा अशी बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. ही अंडा बिर्याणी तुम्हाला कशी वाटली? माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉन दिला त्यावर क्लिक करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.